नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटी व मायमर मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे यांच्या सहकार्याने भव्य मोतीबिंदू तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचे उद्घाटन पत्रकार सौ रेखाताई भेगडे व असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ रोटरियन हरिश्चंद्र गडसिंग, क्लब ट्रेनर दिलीप पारेख, माजी अध्यक्ष मनोज ढमाले, सुरेश शेंडे, संजय वाघमारे, प्रसाद पादिर, राकेश ओसवाल, संतोष परदेशी यावेळेस उपस्थित होते. एकशे बारा लाभार्थ्यांनी या सेवेचा लाभ घेतला. यामध्ये प्रामुख्याने मोतीबिंदू तपासणी, मधुमेह चाचणी, उच्च रक्तदाब अशा प्रकारच्या अनेक चाचण्या मोफत करण्यात आल्या. डॉक्टर अक्षय राऊत, डॉक्टर आनंद पाटील, डॉक्टर रोहित महाडिक, डॉक्टर गोपाळ एकाडे, डॉक्टर स्वप्नील कांबळे, डॉक्टर रोनित कराड आणि मायमर मेडिकल कॉलेजच्या पी आर ओ सौ पूनम पुनवटकर यांनी सर्व लाभार्थींच्या तपासण्या करण्यास सहकार्य केले. रोटरी क्लब तळेगाव दाभाडे सिटी आरोग्य क्षेत्रामध्ये अतिशय सुरेख कार्य करीत असल्याचे प्रतिपादन रेखाताई भेगडे यांनी केले. तर असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज यांनी रोटरी डिस्ट्रिक्टकडून आरोग्य सेवेसाठी रोटरी सिटीला मदत करण्याचे आश्वासन दिले. रोटरी सिटी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरीव अशी मदत नेहमीच करत असते आणि यापुढे करत राहणार असे प्रतिपादन रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी केले. प्रकल्प प्रमुख असिस्टंट गव्हर्नर दीपक फल्ले यांनी प्रास्ताविक केले. सहप्रकल्प प्रमुख विनोद राठोड, प्रदीप टेकवडे, मनोज नायडू, रितेश पाखटकर, बसप्पा भंडारी यांनी नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत ताये तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष भगवान शिंदे यांनी केले.
प्रथम सर, Satark Maharashtra या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत. काय सांगाल, नक्की काय उपक्रम होता आज?
आज उपक्रम असा आहे की आज दूरदर्शका योग आहे. आज आमच्या रोटरी क्लबचे अध्यक्ष आहे किरणजी ओसवाल यांचा वाढदिवस देखील आहे आणि मग या वाढदिवसानिमित्त त्याच्या वर्षातला जो सगळ्यात मोठा जो दिवस आहे त्या दिवशी काय करावं, तर समाजाप्रती काहीतरी करावं हा उद्देश घेऊन तो काम केलेला आहे. सतत त्याचं कार्य तसंच असतं आणि ह्याही दिवशी तो म्हणला कार्य करायचं, काय करायचं तर गोर गरीब लोकांना ज्यांना आपल्याला मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल म्हणजे स्वतःच आरोग्य तपासणीला खर्च खूप होतो, आता मेडिकल कॉस्ट खूप वाढलेला आहे, तर मग हे आपण मोफत तपासणी शिबिर ठेवूया असं ठरवलं आणि त्या पद्धतीने आज आपण इथं चालू केलेलं आहे. सकाळपासून बघितलं तर प्रचंड याला प्रतिसाद आहे. कुठेतरी आम्हाला देखील समाधान वाटतंय की या गरीब जनतेला तळेगावमध्ये आम्ही राहतो, आमच्या आजूबाजूच्या लोकांना मदत करू शकतो या चांगल्या दिवशी.
दुसरे आशा वर्कर. आशा वर्कर्स या खरं तर वंचित असतात, लोकांना माहिती नाही की कोण आहेत आशा वर्कर. त्या आशा वर्करांचं एक स्वतःचं आम्ही एक क्लब स्थापन केलेला आर सी सी म्हणून. या आर सी सीच्या माध्यमातून समाजामध्ये ते काम करतात, त्या कामाला रोटरीचा पाठबळ मिळावं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर करावं हे कार्यासाठी आम्ही आर सी सी चालू केलेली आहे. आणि हे दोन्ही स्तुत्य उपक्रम आहेत, वाढदिवसानिमित्त घेतोय. किरणजी ओसवाल आमचे अध्यक्ष आहेत, त्यांना देखील वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि इथून पुढे देखील असंच समाजकार्य त्यांच्याकडनं चालू राहावं ही अपेक्षा.
धन्यवाद.
Rotary club of Talegaon Dabhade city, Mymar medical college आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या सहकार्याने तळेगाव शहरातील गोरगरीब, दीनदुबळ्या, गरजू व्यक्तींसाठी आपण मोफत आरोग्य शिबिर तसेच मोतीबिंदू चेकअप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे. रविवारचा दिवस निवडण्यामागचा उद्देश सुद्धा की रविवारी जे गोरगरीब मजूर असतात त्यांना सुट्टी असते, म्हणजे त्यांची सुट्टी वाया जाऊ नये, कारण सहा दिवस ते कामाला जातात, रविवारी एकच दिवस सुट्टीचा असतो. त्यामुळे आपण आवर्जून रविवारचा दिवस तो निवडला आहे. आणि ग्रामीण भागात गावठाणात ज्या ठिकाणी लोकांपर्यंत बातम्या पोचत नाही अशा ठिकाणी छोट्या छोट्या जाहिरातींद्वारे आम्ही त्याची प्रसिद्धी केली आणि त्याला आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. जवळपास दीडशे ते दोनशे जणांनी आतापर्यंत आरोग्य शिबिराचं चेकअप केलेलं आहे. अजूनही गर्दी आहे आणि असाच उदंड प्रतिसाद आम्हाला लाभेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेवा करण्याची ही संधी आम्हाला मिळाली. तसंच दोन वर्षापूर्वी सुद्धा आम्ही याच ठिकाणी घेतलं होतं, त्यावेळेला छत्तीस लोकांचं ऑपरेशन केलं होतं आणि एकशे चाळीस जणांची तपासणी केली होती. त्या छत्तीस लोकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन सफल करून त्यांना आम्ही पूर्णपणे मोफत अडीच दिवसाचा कोर्स दिला होता. आणि गेल्याही वर्षी आम्ही तो उपक्रम घेण्याचा प-, घेतला आणि याही वर्षी आता हा उपक्रम लागोपाठ तीन वर्ष झाली आम्ही घेतोय. तसंच या वर्षी आम्ही आजच्याच दिवशी R C C of Asha workers Talegaon Dabhade city हा नवीन क्लब स्थापन केलेला आहे. आशा वर्कर्स या गोरगरीब लोकांपर्यंत माहितीच्या आधारे सगळ्यांच्या घरोघरी पोहोचत असतात, लसीकरणाच्या माध्यमातून त्या घरोघरी जात असतात, त्या माध्यमातून गरजूंपर्यंत पोहोचण्याची संधी ही रोटरी क्लबला आहे. त्यासाठी आम्ही तो क्लब स्थापन केलेला आहे. या माध्यमातून येणाऱ्या पुढील काळात रोड आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून रोटरी सिटी एक मोठं कार्य निश्चित करणार आहे.
लोकांचा छान प्रति प्रतिसाद होता. आम्ही मायमर मेडिकल कॉलेजमधून इथे आपले इथे डोळ्या मोतीबिंदूचा कॅम्प करण्याकरिता आलो आहे. रोटरी क्लबने आम्हाला म्हणजे बोलवलेलं आहे इथे कॅम्प करिता. तर आज बरेचसे लोक इथे आलेले आहेत. तर आपले इथे मोतीबिंदूचं ऑपरेशन हे नेहमी करताच फ्री होतं. तर कुठलेही पेशंट म्हणजे भारतातले कुठलेही जरी पेशंट असेल तर ते इथे आपल्या इथे येऊन मोतीबिंदूचं फ्री ऑपरेशन करू शकतात. त्यासाठी फक्त आधार कार्ड, रेशन कार्ड आणि दोन फोटो त्यांना लागतात.
सांगाल ताई, काय उपक्रम होता आणि तुम्ही देखील आता रोटरी माध्यमातून या ठिकाणी जोडले गेलेले आहात?
अ, नमस्ते, मी अ, शालिनी रणभरे, आशा वर्कर, प्राथमिक आ- आरोग्य केंद्रामध्ये काम करते. तर आता रोटरी क्लबच्या मार्फत आपण अ, सामान्य जनतेसाठी सोनोग्राफी, गरोदर बायकांसाठी सोनोग्राफी, त्यानंतर बाळाला काचेची पेटी आणि गरोदर मातेंना पोषक आहार ह्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून घेणार आहोत. हे सगळं रोटरी मार्फत करण्यात येणार आहे आणि रोटरीचा खूप खूप मोठा म, अ, भाग ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सोयी इथे उपलब्ध होणार आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.